नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारवे.
नमस्कार, आपण पाहत आहात Global Maharashtra twenty four news. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. ज्येष्ठ नागरिक भवन निळजे येथे ज्येष्ठ नागरिकांच्या वाढदिवसानिमित्त एकत्रित शुभेच्छा व सन्मान. निळजे येथे दिनांक आठ नऊ दोन हजार पंचवीस रोजी ज्येष्ठ नागरिक संस्थेचे विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष बाळकृष्ण आंबो पाटील, ज्येष्ठ नागरिक कमलाकर पवार, विश्वस्त दत्तात्रय पाटील गुरुजी, तुकाराम बाळू पाटील, ज्येष्ठ नागरिक संस्थेचे अध्यक्ष लालचंद्र पांडुरंग पाटील, खजिनदार एकनाथ पवार व सहल कमिटीचे संघटक सुनील रामचंद्र पाटील यांचा वाढदिवस ज्येष्ठ नागरिक भवन येथे शुभेच्छा देऊन संपन्न झाला. निमित्त ज्येष्ठ नागरिक संस्थेच्या कार्यकारिणीचे व सहल कमिटीचे सभासद उपस्थित होते. Bureau report, Global Maharashtra twenty four news, Dombivli. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला subscribe करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.
कृष्ण हरी. आज आपल्या ज्येष्ठ नागरिक संघ निळजे यांची मासिक सभा आहे. मासिक सभेमध्ये एक विषय आहे की ह्या महिन्यामध्ये ज्या सभासदांचा जन्मदिन आहे त्यांचा वाढदिवस साजरा केला जातो. गेली अनेक वर्षापासून या संस्थेमध्ये वाढदिवस साजरा करण्याची प्रथा चालू केलेली आहे. विशेष म्हणजे जून महिन्यात तर एक मोठा कार्यक्रमच केला जातो आनंद मेळावा म्हणून, की ज्यामध्ये जवळजवळ ऐंशी सभासदांचे वाढदिवस साजरे केले. आपल्या घरी आपण लहान मुलांचा वाढदिवस साजरा करतो त्यावेळेला जो आनंद मिळतो तोच आनंद आम्हाला ह्या ज्येष्ठ भवनमध्ये आमच्या सभासदांचा, वयोवृद्धांचा वाढदिवस साजरा केल्याने मिळत असतो आणि त्यांनाही आनंद वाटत असतो की आमच्याही जीवनात कुठेतरी आमचा सत्कार केल्यासारखा एक आनंद त्यांना मिळतो. आजच्या ह्या मीटिंगमध्ये ह्या सप्टेंबर महिन्यात ज्यांचे वाढदिवस आहेत अशा आठ आठ लोकांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. विशेष म्हणजे ह्या महिन्यामध्ये ज्यांचे वाढदिवस आहेत त्यामध्ये संस्थेचे माजी अध्यक्ष श्री बाळकृष्ण पाटील, उपाध्यक्ष उपाध्यक्ष श्री दत्तात्रय पाटील गुरुजी, त्याचप्रमाणे सध्याचे अध्यक्ष श्री लालचंद्र पाटील, सल्लागार श्री तुकाराम पाटील, सहल कमिटीचे संघटक श्री सुनील पाटील, एक वयोवृद्ध आमच्या संस्थेतील श्री कमलाकर पवार, आमच्या संस्थेचे खजिनदार श्री एकनाथ पवार या अशा विशेष लोकांचा सत्कार या वाढदिवस या महिन्यामध्ये आहे. या सगळ्यांचा या ठिकाणी सत्कार मंडळातर्फे केला गेला. त्यामुळे एक वेगळाच आनंद या ठिकाणी आम्हाला आलेला आहे. प्रत्येक महिन्यामध्ये या ठिकाणी सत्कार सोहळा केला जातो. ज्या ज्या महिन्यात ज्यांचे वाढदिवस येतात त्या सर्वांचा सत्कार या ठिकाणी आम्ही केला जातो. त्यामध्ये पुरुषही असतात, महिलाही असतात आणि त्यांनाही त्या गोष्टीचा खूप आनंद होत असतो. ह्या संस्थेनं अनेक प्रकारचे उपक्रम चालू केलेले आहेत, त्यापैकी हा एक आहे आणि ह्या ठिकाणी तो केला जातो. संस्थेने आम्हा सर्वांचा या ठिकाणी वाढदिवसानिमित्त सत्कार केला, त्याबद्दल आम्ही सर्वजण संस्थेचे अत्यंत आभारी आहोत. त्यांना संस्थेच्या सर्व सभासदांना धन्यवाद देतो आणि इथे थांबतो. रामकृष्ण हरी.
इथे लगेच.
ज्येष्ठ नागरिक संस्थेचा या महिन्यात जवळजवळ सात लोकांचे वाढदिवस होते. संघाने त्यांना गुलाबपुष्प देऊन त्यांचा सत्कार केला आणि बाकीची जे मंडळी होती सहल कमिटी ते पण त्या कार्यक्रमात आले होते. आणि अशा प्रकारे हा उपक्रम संस्थेने चांगल्या प्रकारे चालू केलेला आहे आणि तो पुढे पण असंच चालू राहील. आणि दरवर्षी आम्ही जूनमध्ये जवळजवळ ऐंशी लोकांचा वाढदिवसानिमित्त जाहीर सत्कार करतो. त्याच्यामध्ये पन्नास वर्षे लग्न झालेले आहे, पंच्याहत्तर वर्षे वयाचे झालेले अशा लोकांना आम्ही सत्कार करतो.
वयाचे
आणि ज्या डोंबिवलीतल्या एकोणीस संस्था आहेत ज्येष्ठ नागरिक संस्था, त्यांना ब आमंत्रण देऊन त्यांचा पण फुल हार नारळ देऊन त्याचा सत्कार करतो.
आमंत्रित
अशा प्रकारे ही संस्था चांगल्या प्रकारे काम करते आणि याच्यापुढे पण काम करीत राहील अशी आम्ही तुम्हाला ग्वाही देतो.
रामकृष्ण हरी. आज ह्या आमच्या ज्येष्ठ नागरिक संस्थेतर्फे एकूण आमच्या ह्या गावातील प्रतिष्ठित असे वयोवृद्ध सात जणांचा सत्कार आमच्या या संघटनेतर्फे होणार झाला. त्यात मुख्य सांगायचं म्हणजे आमचे ज्यांनी या ज्येष्ठ नागरिक संघाची स्थापना केली ते आमचे माजी अध्यक्ष बालकृष्ण पाटील, दादा पाटील हे त्याच्यात मुख्य आहे. तसेच आमच्या गावचा एक भूषण आम्ही समजतो की जे पाटील गुरुजी जे तालुका मास्तर होऊन गेले त्या कल्याण तालुक्याचे, त्यांचा त्यांचा तसेच ज्येष्ठ वारकरी कमलाकर पवार तसेच रेल्वे इंजिनियर म्हणून रिटायर झालेले तुकाराम पाटील आणि आता आमच्या या अध्यक्ष संस्थेच्या अध्यक्षपदाची धुरा जे चालवतात ते श्री लालचंद्र पांडुरंग पाटील, अशा दिग्गज लोकांचे सत्कार झाले.
आणि उपाध्यक्ष एकनाथ एकनाथ
त्याचप्रमाणे आमच्या या संस्थेचे आता ही धुरा सांभाळलेले
खजिनदार
खजिनदार श्रीयुत एकनाथ पवार, तसेच आता आम्ही एक आमच्या या संस्थेचे दरवर्षी दोन तीन सहली जात असतात, त्या सहल कमिटीवर मुख्य संघटक म्हणून जे सुनील रामचंद्र पाटील यांची नेमणूक झालेली आहे, त्यांचासुद्धा या महिन्यात वाढ होता.
सहल कमिटी
आणि या सगळ्यांनी इथं आमच्या या वाढदिवसाच्या कार्यक्रमात उपस्थित राहून आमच्या या कार्याचा स्वीकार केला, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.
बस.
धन्यवाद.
हरी. या सप्टेंबर महिन्यामध्ये आपल्या ज्येष्ठ नागरिक संघ निळजे या संस्थेमध्ये त्या त्या महिन्यात ज्यांचे वाढदिवस असतात ते वाढदिवस साजरे केले जातात आणि खरोखर ज्यांचे वाढदिवस झाले ते सर्व दिग्गज मंडळीच आहेत. माजी सरपंच बालकृष्ण दादा, त्याच्यानंतर आमचे कमलाकर दादा, मला वाटतं आम्ही बुवा काका त्यांना हाक मारतो. त्याच्यानंतर ज्यांच्याकडे मी शिकलो ते पाटील गुरुजी ह्यांचे वाढदिवस होते. तसेच आज सप्टेंबर महिना म्हटल्यानंतर आपले अध्यक्ष आता जे लालचंद दादा पाटील का जे राम जन्मोत्सवाची सर्व धुरा सांभाळत असतात आणि आपले मुं डोंबिवलीचे संजीवनी हॉस्पिटलचे डॉक्टर अरुण पाटील तसेच डॉक्टर कोल्हटकर यांचेसुद्धा वाढदिवस याच महिन्यात आहेत. आणि आपल्या परिसरातील दिग्गज आपले राजूदादा असतील, काशीनाथ शेठ असतील, आपल्या गावातील गजानन मोतीराम पाटील यांचेसुद्धा वाढदिवस ह्याच महिन्यात आहेत, याचा मला अभिमान वाटतो. तुकाराम काका आहेत, त्यांचासुद्धा वाढदिवस आहे, त्यांच्या दोन्ही मुलांचे वाढदिवस याच महिन्यात येतात. म्हणजे असे आपल्या जीवनामध्ये काहीतरी करून दाखवलेलं आहेत अशा लोकांच्या या सप्टेंबर महिन्यामध्ये माझासुद्धा वाढदिवस आहे, याचा मला खरोखर एक अभिमान वाटतो. आणि या सप्टेंबर महिन्यामध्ये माझा वाढदिवस या चांगल्या प्रकारे त्यांनी साजरा केला, मला फार आनंद झाला. कारण सर्वांनी मला गुलाब पुष्प देऊन आणि माझ्या पुढच्या आता पुढचा तसा मी रिटायर्ड आहे, परंतु आता पुढचं आयुष्य जे आहे ते समाजकार्यासाठी मी द्यावं असं त्यांनी इच्छा माझ्याकडे प्रगट केली आणि खरोखर मला आनंद वाटला. का आपण कमवायचं बोलतो, आपण साठ वर्षापर्यंत मी चांगल्या प्रकारे सर्व्हिस केली आणि हे पुढचं जे आयुष्य, उर्वरित आयुष्य जे आहे त्या आयुष्यामध्ये नक्कीच आपल्या समाजाला काहीतरी मदत व्हावी या हेतूने मी नक्कीच पुढचा माझं जीवन व्यतीत करायचा प्रयत्न नक्कीच करील. आणि पुन्हा एकदा सांगतो का खरोखर मला आनंद झाला, कारण ज्येष्ठ नागरिक संघातर्फे चांगले प्रवचन, कीर्तन असे चांगले कार्यक्रम ते असतात, संस्कार वर्ग आपण त्याला बोलतो. आता हे संस्कार वर्ग लहान मुलासाठी असतात, परंतु जे वयस्कर मंडळी आहेत तर त्यांनासुद्धा खरं म्हणजे भजन कीर्तनाची गरज आहे, कारण त्यानिमित्ताने त्यांचं आयुष्य जे आहे ते चांगल्या प्रकारे एक आनंदाने एकोप्याने पुढं होत असतं आणि हाच आनंद त्यांना प्राप्त होत असतो. आणि काही काही जणांचे जे आम्ही वाढदिवस साजरा करतो या ज्येष्ठ संघातर्फे, तर त्यांच्या घरातसुद्धा ज्या मुलांना त्यांच्या माहीत नसतात का माझ्या बाबाचा वाढदिवस कधी आहे, परंतु इथं त्यांचा वाढदिवस साजरा होतो म्हटल्यानंतर ते सुद्धा फार चांगल्या प्रकारे आम्हा आपला आनंद व्यक्त करत असतात. आणि हेच आमच्या या ज्येष्ठ नागरिक संस्थेचं एक चांगलं कार्य आहे किंवा एक मला वाटतं एक उत्तम दिशा अशी दिशेने आमचं एक काम चाललेलं आहे असं मला तरी वाटतं. रामकृष्ण.
रामकृष्ण.